हायवा डंपरचा ब्रेक निकामी झाल्यानं डंपरनं मागे येऊन एका दुचाकीला चिरडलं. करवीर तालुक्यातील दोनवडे इथं झालेल्या या अपघातामध्ये दुचाकीचा चक्काचूर झाला. मात्र दैव बलवत्तर म्हणून दुचाकीवरील दोघे बचावले. डंपरच्या दोन चाकांमध्ये अडकलेली दुचाकी काढण्यासाठी क्रेनची मदत घेण्याची वेळ आली. या दरम्यान वाहतुकीची कोंडी झाली होती. Kolhapur गगनबावडा रस्त्याचं रुंदीकरण सुरू आहे. दोनवडे साबळेवाडी फाटा इथं रस्त्याचं काम सकाळपासून सुरू होतं. दरम्यान सकाळी 6 वाजता रस्त्यावर टाकलेली बारदान डंपरमध्ये भरून जालन्याच्या VP Shetty कन्स्ट्रक्शनचा डंपर दोनवडेच्या दिशेनं जात होता. दोनवडे फाटा इथं आल्यावर डंपरचा ब्रेक अचानक निकामी झाला. त्यामुळे डंपर पूर्वेच्या दिशेला मागे जाऊ लागला. त्याचवेळी कळे इथले दोघे जण दुचाकीवरून कळेकडे निघाले होते. डंपर मागे येताना पाहून त्यांनी दुचाकी थांबवली. त्याचवेळी डंपरनं मागे येऊन थेट दुचाकीला चिरडलं. दुचाकीस्वार अक्षय माळवी आणि मनोज माळवी यांनी प्रसंगावधान राखत गाडीवरून तत्काळ उतरून बाजूला झाल्यानं दोघांना कोणतीही दुखापत झाली नाही. दुचाकी डंपरच्या मागील 4 चाकांमध्ये अडकून राहिली. त्यामुळे दुचाकीचा चक्काचूर झाला. अखेर क्रेनच्या साहाय्यानं डंपर उचलून चाकामध्ये अडकलेली गाडी काढण्यात आली. अपघातामुळे Kolhapur कळे मार्गावरील वाहतूक काही काळ खोळंबली होती. अपघातस्थळी धाव घेऊन करवीर पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली आणि अपघातग्रस्त गाडी पंचनाम्यासाठी Kolhapur ला आणली.